अहमदनगर जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यात चौरंगी लढत पाहायला मिळाली होती. कारण श्रीगोंद्यात महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे, महायुतीकडून विक्रमसिंग पाचपुते, वंचित बहुजन आघाडीकडून अण्णा शेलार तर अपक्ष राहुल जगताप निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते. मात्र आज विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. यावेळी भाजप उमेदवार विक्रमसिंग पाचपुते यांनी विजयाचा झेंडा फडकवला आहे. विक्रमसिंग पाचपुते यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे, वंचित बहुजन आघाडीचे अण्णासाहेब शेलार तर अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांचा पराभव केला आहे. तर आता श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचा मुलगा विक्रमसिंग पाचपुते यांना नागरिकांनी पसंती दर्शवली आहे. त्यामुळे आता श्रीगोंद्याला विक्रमसिंग पाचपुते यांच्या रूपाने युवा आमदार मिळाला आहे. तसेच जर श्रीगोंदा तालुक्याचा विचार केला तर पाचपुते यांची या मतदारसंघावर चांगली पकड असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता विक्रमसिंग पाचपुते यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. तसेच गेल्या 2-3 वर्षात झालेल्या विकास कामांच्या जोरावर पाचपुते कुटुंब निवडणुकीसाठी रिंगणात उतरले होते. येथील कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेला औद्योगिक वसाहतीचा प्रश्न सोडवण्यात पाचपुतेंना यश आल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच त्यांनी मतदारसंघातील विविध रस्त्यांसाठी मोठा निधी देखील आणला आहे. याशिवाय महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा लाभ श्रीगोंद्यातील महिलांनी घेतल्याने याचा फायदा नक्कीच महायुतीचे उमेदवार विक्रमसिंग पाचपुते यांना झाला असल्याचं बोललं जात आहे. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा 1,500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते देखील जमा झाले आहेत. त्यामुळे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी या योजनेचा चांगला फायदा झाल्याचं दिसत आहे. याशिवाय सरकारने शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या PM किसान योजनेचा लाभ देखील श्रीगोंदेकरांना मोठ्या प्रमाणात मिळाल्याने श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील शेतकरी देखील आनंदी आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला श्रीगोंदेकरांनी पसंती दिली आहे. तसेच विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी श्रीगोंद्यातील विकास कामांसाठी तब्बल 1000 कोटींचा निधी आणला होता. मात्र त्यांच्या आजारपणामुळे श्रीगोंद्यातील विकास कामे हे विक्रमसिंग पाचपुते यांच्या निदर्शनाखाली पार पडले आहेत. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात त्यांचा जनसंपर्क देखील मोठ्या प्रमाणात वाढला असल्याचं दिसून येत आहे. परंतु आता श्रीगोंद्यात युवा आमदार विक्रमसिंग पाचपुते हे असणार आहेत. तर श्रीगोंदेकरांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, असेच श्रीगोंद्यातील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Boost Now या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.